नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिनगारे, Bhagyashesh warta या युट्यूब चॅनलमध्ये सहर्ष स्वागत करत आहे. आपण पाहू शकता की गेल्या दोन दिवसापासून सतत पावसाची रिमझिम चालू आहे आणि या रिमझिम पावसामुळे ब-, बऱ्याच प्रमाणामध्ये लगनसराईचं नुकसान होत आहे, शेतकऱ्यांचं नुकसान होत आहे. आपण काही शेतकरी असतील, व्यापारी असतील, यांच्याकडून काही प्रतिक्रिया जाणून घेऊया. सध्या जे रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे दोन दिवसापासून, या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
या पावसामुळं बरंच शेतकऱ्याचं काम अडचणीत राहिलेले आहेत, चिपाडे राहिले आहेत, हळदीचे बेड मारण्याचे राहिले आहेत. अं, केळीला पाऊस समाधानकारक झाला, ऊसासाठी झाला, परंतु शेतकऱ्याचे राहिलेल्या कामामुळं आणि आज तारखा या दोन चार दिवसात खूप तारखा लग्नाच्या मोठ्या आहेत, बऱ्याच शेतकऱ्यांचे लग्न आहेत गावोगावी. अं, खेडेगावामध्ये काय अशी सगळी व्यवस्था नसते, लाईट चोवीस तास लाईटची व्यवस्था होत नाही, टेंट वाऱ्याने उडून जात आहे, स्वयंपाकाची अं, बरीच धुळदाण शेतकऱ्यांच्या लग्नामध्ये बऱ्याच काही अडीअडचणी खूप मोठ्या प्रमाणात येत आहेत. मी एवढं बोलतो आणि थांबतो.
सध्या रिमझिमवर आपण काय अ, प्रतिक्रिया द्याल?
रिमझिममुळे गावामध्ये एकदम वातावरण खराब होत आहे. डास शेती वाढत आहेत, नाल्या जिकडे तिकडे तुडुंब तुडुंब होत आहेत, सुकत आहेत. छोट्या छोट्या मुलांना शाळेमध्ये जाण्यासाठी याच्यासाठी त्रास होत आहे. तरी याच्याविषयी थोडं सरकारनं लक्ष द्यावे याच्याकडे.
गेल्या दोन दिवसापासून जे रिमझिम पाऊस चालू आहे या बाबतीमध्ये आपण काय सांगू इच्छिता?
हो, या बाबतीत अ, पाणी जास्त झालं आहे आपल्या इकडं. या पावसानं बिमार पडायत लेकरं, खोकले, सर्दी जास्त वाढलेली आहे. खूप शेतीतले कामं राहिलेत आणि सरकार माफी देतो म्हणले आणि माफी दिली नाही. बस.
गेल्या दोन दिवसापासून आपल्या तालुक्यामध्येच नव्हे तर सबंध महाराष्ट्रामध्ये जी रिमझिम चालू आहे, एक व्यापारी म्हणून आपण काय सांगू इच्छिता?
सध्याच्या परिस्थितीमुळे चालू असलेल्या पावसामुळे बऱ्याच शेतकऱ्यांच्या जमिनी वैती झालेल्या नाही आहेत आणि या वैती न झालेल्यामुळे शेतकऱ्यांच्या पेरण्याचा प्रश्न उद्भवत आहे. जरी वैती पाऊस उघडला आणि वैती जरी झाल्या तर पेरल्यानंतर उगवण क्षमतेमध्ये बराच फरक पडलेला दिसेल, त्यानंतर उत्पन्नामध्ये फरक पडलेला दिसेल. यामुळे शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालेलं आहे. याबाबत शेतकऱ्यांची चिंता वाढलेली आहे. तरी याबाबत काहीतरी सरकारने निर्णय घेऊन शेतकऱ्यांना मदत केली पाहिजे.
शेतकऱ्यांनी काय करायला पाहिजे आता सध्या घडीला?
शेतकऱ्यांनी काहीही गडबड न करता उ-, उ-, हे उघाड झाल्यानंतर शेताच्या वैती करून व्यवस्थित पेर केली पाहिजे आणि बऱ्याच प्रमाणामध्ये उगवण क्षमता चांगली असलेले बियाणे वापरले पाहिजे.
आता आपल्या या पावसामुळं आपल्या व्यवसायावर किती प्रमाणामध्ये फरक पडेल असं तुम्हाला वाटतं?
व्यवसायावर फरक हाच पडू शकेल की बा पेरण्याच होतील, पेरण्या जर झाल्या नाही तर आमच्या व्यवसायाला खूप मोठा घाटा आहे, कारण की वैती जर झाली नाही तर पेरण्या होणार नाही. त्याच्यामुळे आम्हाला बराच या व्यवसायावर धोका निर्माण झालेला आहे.
बरं, अशा काही व्हरायटीज आहेत का आपल्याकडे की ज्या आता ज्या परिस्थितीमध्ये जी परिस्थिती नाजूक आणि बिकट झालेली आहे यावरती मात करण्यासाठी काही बी बियाणे किंवा खतं वगैरे आहेत का?
बी बियाणे हा सर्व प्रकार निसर्गावर अवलंबून असतो. कोणतीही व्हरायटी निसर्गाने साथ दिल्यानंतरच चांगली फुलते, चांगलं उत्पन्न देते. त्यामुळं व्हरायटीवर कोणताही कोणती व्हरायटी कोणत्या परिस्थितीला सूट होईल याचं काहीच सांगता येत नाही. फक्त निसर्ग राजाने शेतकऱ्यांना साथ द्यावी आणि जे व्हरायट्या शेतकरी पेरतील त्या व्हरायट्याचं योग्य उगवण होईल एवढी जर निसर्गाने साथ दिली तर शेतकरी बळकट होईल, बाकीचं काही नाही. व्हरायट्याचं वगैरे काही नसतं त्याच्यामुळे. हा, व्हरायट्या उत्पन्न खा मागे पुढे होत असतात, पण निसर्गाचा खूप मोठा रोल आहे उत्पन्नावर.
धन्यवाद.